बेळंकी सलगरे रस्त्यावर भीषण अपघातात 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. समोरून जाणाऱ्या मोटरसायकलला मुरूम भरलेल्या डंपरने पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुणाचे नाव भीमराव बाळासो कोरे, वय 35, राहणार बेळंकी असे आहे. ते आपल्या मोटारसायकलवरून जात असताना बेळंकी सलगरे रस्त्यावर त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या मुरूम भरलेल्या डंपरने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की या अपघातात भीमराव कोरे यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या अपघातासंबंधी अधिक तपास स्थानिक मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.